खरं तर अपेक्षेपेक्षा जास्त 8 तालुक्यातून लोकांची, म्हणजे महाविकास आघाडीचे सर्व जे समर्थक आहेत, नेते आहे आणि कार्यकर्ते आहे, यांनी जल्लोषाने आज रॅलीत सहभाग घेतला. निश्चितपणे मी तर मागे पाहिले नाही, पुढे बघत होतो. पुढेही गर्दी होते, मागेही गर्दी होती, तर मला संख्या सांगता येणार नाही, पण खरंच आज जास्त उत्साहाने लोकांनी आज साथ दिला आणि आज आम्ही नामनिर्देशन पत्र, नॉमिनेशन फॉर्म आज भरलं. खरं तर बैलगाडीतून जाणं म्हणजे शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहे इथे, ते महत्वाचे प्रश्न आहे. आणि माझे आजोबाई शेतकरी होते, वडिलांनी शेती केली आहे आणि नवीन काय वाटलं नाही, पहिलेही प्रवास केला आहे. पण निश्चितपणे आम्ही ओपन जीपमध्ये केलं प्रवास, बैलगाडीतही प्रवास केलं, पायी थोडं चाललो, लोकांमध्ये चाललो मी तर. तर खरं वेगळा आनंदाचा उत्सव होता हा आणि आज सर्वांनी सहभाग घेतला त्याबद्दल तर सर्वांचा.